आयुष्यभर बाष्कळपणाने आणि सतत खोटं बोलणारे आव्हाड. एक जर का आपण पाहिलं तर पिटिशन कशाबद्दलची होती? पिटिशन दाखल केली गेली होती की आम्हाला सिम्बॉल मिळूच नये आणि सिम्बॉल आमचं रद्द केले जावं. मूळ पिटिशनचा गाभा जो आहे तो गाभा असाच आहे की निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्हाला दिलेली मान्यता असेल किंवा निवडणूक आयोगाने घड्याळ हे चिन्ह वापरासाठी आम्हाला जी काही मान्यता दिली असेल ते पूर्णपणाने रद्द करावं, त्याला स्थगिती द्यावी, याच्यासाठीच हा अट्टाहास केला गेला होता. उलट त्यांना चपराक बसले, घड्याळाचं चिन्ह वापरायला परवानगी दिली, ठीक आहे. त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे सांगितलेलं आहे की एक जाहिरात आम्ही द्यावी. हे सुद्धा का असं म्हणावं लागलं? एक युक्तिवाद असा प्रखरतेने त्या ठिकाणी केला गेला की sharad pawar साहेब जरी नेतृत्व करत असले तरी घड्याळाचं चिन्ह इतकं खोलवर रुजलेलं आहे <clears throat> की पवार साहेबांना मानणारा मतदार सुद्धा घड्याळ चिन्हावरती मतदान त्या ठिकाणी करू शकतो, त्याच्यामुळे आमचा पराजय होऊ शकतो असं बोलण्याची दारुण पाळी युक्तिवादामध्ये त्या ठिकाणी आली. हे सोयीस्करपणाने काही मंडळी त्या ठिकाणी विसरतात. आणि आता मग हे इतके वर्ष वापरलं गेले चिन्ह आहे, जनमानसामध्ये रुजू झालेलं आहे आणि एका बाजूला दुसरे बोलणं, दुसऱ्या बाजूला युक्तिवाद करत असताना हा केविलवाणा युक्तिवाद त्या ठिकाणी करणं, हे जर का आपण लक्षामध्ये आणलं तर त्याच्या पाठीमागे दोन गोष्टी होत्या की आम्हाला मिळालेलं चिन्ह हे त्या ठिकाणी थांबावं, हा त्याच्या पाठीमागचा अट्टाहास होता, तो पूर्णपणाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे. आम्ही सर्वजण पूर्णपणाने समाधानी त्या ठिकाणी आहोत.
परंतु ते म्हणतात निवडणुकीचा काळ आहे, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने तुम्हाला चिन्ह वापरायला दिलेलं आहे, परंतु अटी शर्तींसह जी जी काही अटी शर्ती दिलेल्या आहेत त्याची पूर्तता करून तुम्ही ती वापरा वापरावी असं त्यांचं म्हणणं.
असं आहे, ते स्वतःला डॉक्टर म्हणतात, अजून वकिली त्याने लावली नाही, कदाचित डॉक्टर, ॲडव्होकेट, पुन्हा आर्किटेक्ट असे चार पाच वकिली त्याने आपला हे लावावं स्वतःच्या पाठीमागे. अटी शर्ती म्हणजे काय की आम्ही जाहिरात द्यावी की घड्याळ चिन्ह आमचं आहे. त्यांना जी भीती आहे की घड्याळ चिन्हाच्यामुळे sharad पवारांना मानणारा मतदार हा त्यांना मतदान करणार नाही, ही जी भीती आहे घालवण्यासाठी आम्ही जाहिरात देणार आहोत की आम्हाला घड्याळाचं चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मिळालेलं आहे. आता ही ही अटी शर्ती म्हणजे काय, एकदा जाहिरात द्यायची आहे ती, पण घड्याळाचं चिन्ह वापरून आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. पण म्हणूनच माझ्या सांगण्याचा मतितार्थ काय की सर्रास खोटं बोलणं आणि प्रत्येक गोष्टीचा विपर्यस्त करणं हीच ज्यांची आयुष्यभरातली भूमिका राहिली. हे काय त्याच्यापेक्षा गेले कित्येक दिवस सांगतायत ते एकदा जागा वाटप करा, आमच्याबद्दलची कशाला तुम्ही काळजी करताय, तुमच्या वाट्याला पहिल्या जागा किती येत आहेत, कोणत्या येत आहेत ते एकदा जाहीर करा ना. दुसऱ्यांच्यावरती का अजून नाही झालं, काय नाही झालं टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपलं पहिलं बघा बाकून काय आहे ते.